नमस्कार श्रोते हो, Sumangal Creationsमध्ये आपले हार्दिक स्वागत. हे पहा, आपण दोघांनीही आता साठी गाठली आहे. वेड्यासारखं वागणं बंद करायचं आणि नीट समजूतदारपणाने वागायचं. म्हणजे मी काय वेडा आहे का? अहो तसं नाही, म्हणजे उगीच छोट्या छोट्या गोष्टीवरून बोलायचं नाही. जसं भाजीत मीठ कमीच झालं, खिचडीच पातळ झाली, असं वादाचे विषय आता बंद. आणि उगीच दर 2 दिवसाला माझी आई तर की नाही बस झालं हे वाक्य आता आता ते बंद करायचं. तुमची आई नको आणि माझा बाप नको, या दोघांवरून आपले खूप वाद झाले आहेत. आता हे सगळं सोडून द्यायचं. पोरं मोठाली झालेत, मोठ्यानेच आता तिशी पार केली, कामधंद्याला लागलेत. आता कुणाची शाळा नाही, रिक्षा नाही, डबा नाही. मलाही थोडं झोपू द्या आणि तुम्हीही थोडं शांत झोपत जा. उगीच तकतक करू नका, टेन्शनही घेऊ नका अन देऊही नका. आणि हो, योगासनं, प्राणायाम, मॉर्निंग वॉक याच्यावर मला सारखं सारखं कीर्तन द्यायचं नाही. तुम्हाला काय माकडासारख्या उड्या मारायच्या ते मारा, माझी काही नाही. त्या मेल्या रामदेव बाबाला ना बायको ना पोरबाळ, तो आपला रिकाम टेकडा. तो प्रत्येक योगा क्लासचे खच्चून पैसे घेतो आणि तुम्हाला या असल्या कामधंद्याला लावतो. लक्षात घ्या, आता आपली सेकंड इनिंग सुरू झाली आहे. मस्त एन्जॉय करायचं. खूप काटकसर केली, नको तितकं मन मारलं. आता छान छान आणि भरपूर साड्या घ्यायच्या, हिंडायचं, फिरायचं, बाहेर जेवायला जायचं, कुरकुर करायची नाही, आवश्यक तेवढी बचत करायची आणि मस्त मजा करायची. आणि अजून एक, ज्याला आधी जाग येईल त्यांनी आधी उठायचं. उगीच मला 7 वाजले 8 वाजले असं सांगून दबाव टाकायचा नाही. नवऱ्याने अगोदर उठलं आणि आपल्यासोबत बायकोचाही चहा टाकला तर काय फाशीची शिक्षा आहे का? म्हणून म्हणते, आता कसं निवांत आरामशीर चालू द्यायचं. मला सांगा, असं वागणं फार अवघड आहे का? खरं सांगा, अशाने नवरा बायकोमध्ये भांडणं होतील का? थोडं समजून घ्या ना हो. मेनोपॉज, हार्मोनल चेंजेस, खूप कष्ट केल्यामुळे हाडाची झीज होणे, यामुळे 50 नंतर बायका थोड्या चिडचिड्या होतात, पटकन रिॲक्ट होतात. पोटात काही नसतं पण बोलून जातात एखादा शब्द. तेव्हा थोडं समजून घ्या आणि सेकंड इनिंग मजेत खेळा. आणि अहो ऐकलं ना, मला तुम्ही अगदी आयुष्याच्या शेवटपर्यंत हवे आहात. तुम्ही आहात म्हणून मला शोभा आहे. साज शृंगार, नटणं मिरवणं, तुम्ही माझा खंबीर आणि विश्वासू आधार आहात. आणि या वयात तुम्ही माझ्याशिवाय अन मी तुमच्याशिवाय अपूर्ण आहोत.
हो ग, तुझं म्हणणं अगदी योग्य आहे. तेवढ्यात दुरून कुठून तरी रेडिओवर लागलेलं गीत सुरू होतं. आओ मिल जाए हम सुगंध और सुमन की तरह, एक हो जाओ चले जान और बदन की तरह. दिल के मंदिर में सजा रखी है मूरत तेरी, मेरे जीने की तो सूरत है ये सूरत तेरी. रात दिन साथ रहे सीने में धड़कन के तरह, आओ मिल जाए हम सुगंध और सुमन की तरह. एक जीवन की खुशी तुमने दी एक एक पल में, भर दिया सारे जग का प्यार मेरे आंचल में. प्यार का एक भी पल प्यारा है जीवन की तरह, आओ मिल जाए हम सुगंध और सुमन की तरह. आओ मिल जाए हम सुगंध और सुमन की तरह. तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडला असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.